हे आपले असे असं एकदम कडक झालेलं आहे मस्त. आणि ह्याला ना ह्याच्यामध्ये असं बुडवून खायचं हे. नमस्कार, स्वागत आहे आपलं नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बनवणार आहे सोयाबीन कबाब. चला तर त्याचं साहित्य बघून घेऊया. मी एक वाटी सोयाबीन घेतलेलं आहे, त्याच्यासाठी चण्याची पीठ घेतलेलं आहे एक वाटी, हे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे अर्धी वाटी, हे घरचा मसाला आहे, हे गरम मसाला आहे, कसुरी मेथी आणि ही घरची वाळली मिरची बुकी करून घेतलेली आहे. त्याच्यासाठी अजून हिरवी मिरची घेतलेली आहे, अद्रक, लसूण, हळद आणि मीठ लागणार घेतलं आहे. तर आपण आता ह्याला सोयाबीनला भिजवून घेऊया.
गरम पाणी झालेलं आहे आपलं. आता हे आपण ह्या सोयाबीनमध्ये गरम पाणी टाकून घेऊया आणि असं ह्याला 15 मिनिटं भिजू द्यायचं चांगलं. 15 मिनिटं भिजलं ना व्यवस्थित, पुन्हा त्याला आपण वाटण करून घेणार आहे. आता असं मीठ टाकायचं पाण्यामध्ये, म्हणजे चांगलं खमंग लागतं नंतर. आणि थोडंसं फिरवून घ्यायचं ह्याला, व्यवस्थित भिजवून घ्यायचं असं चांगलं मीठ टाकून. असं ह्याला 15 मिनिटं असंच भिजवून सोडून द्यायचं. आता हे झाकून.
आपलं हे मस्त सोयाबीन आता भिजलेलं आहे एकदम मऊ. ह्याला आता एकदम कडक पिळून काढायचं ह्याला, असं एकदम असं घ्यायचं, असं मस्त पिळून काढायचं ह्याला. एवढं पिळायचं सगळं असं असं झालं पाहिजे एकदम असं मऊ. मग ते सगळं असं पिळून घेऊ आपण. सोयाबीन इकडं घेतलेलं आहे मी असं पिळून आता मस्त सगळं. तर आता त्याच्यामध्ये आपण हे टाकणार आहेत वाटायला, ह्याचं पण वाटण करून घेणार ह्या सोयाबीन संगती. लसूण, अद्रक, मिरची वाटून घ्यायचं ह्याच्यामध्ये आपण. आता चला आता वाटून घेऊया आपण. आपलं आता हे वाटून झालेलं आहे सोयाबीन. तर ह्याच्यामध्ये आपण आता मसाला टाकूया सर्व. आपण टाकूया पहिलं बेसन पीठ, थोडासा तांदळाचं पीठ टाकूया आपण, थोडं कुरकुरीत होण्यासाठी, कुरकुरीतपणा येतो तांदळाच्या पिठानं. परत टाकूया आपण हे थोडा मसाला आहे, गरम मसाला. हे बी थोडासा मसालाच आहे वेगळा, तो घरचा होता. हे पुडीतला मसाला टाकला. ही मिरची कुटून घेतलेली वाळली, कसुरी मेथी, थोडी कसुरी मेथी. आता ह्याला आपण हळद आणि थोडंसं मीठ टाकून घेऊया.
हळद. आता मस्त एक जीव करून घेऊया याचा आपण. असा मस्त असं एकदम थोडंसं व्यवस्थित ताकद लावून असं जरासा मळून घेतलं ना, मऊ होते आणि चिकनाई होते ह्याला, सुटसुटीत राहत नाही. तळण्यासाठी मग हे आपल्याला व्यवस्थित तेलामध्ये सुटू नये असं ह्याला व्यवस्थित असं मळून घ्यायचं एकदम. असं मस्त झालेलं आहे बघा, एकदम छान झालं. अशाच अंदाजात मस्त पिळून पण घ्यायचं त्याला कडक सोयाबीनला पाण्यातनं, असं बरोबर होतं. मी आता ह्याला मस्त मळून घेतलेलं आहे बघा, किती छान झालं आहे. तर आपलं इकडं तेल पण गरम झालेलं आहे, तर आपल्याला आपल्या हिशोबाने तेल पण गरम झालं आपलं, तर आपण अशा हिशोबाने असं सोडणार तेल. जास्त मोठं नाही बारकं नाही, मिडियममध्ये असं टाकायचं. आपलं हे कबाब तयार आहे बघा. ह्याला स्लो गॅसवरच ठेवायचं. तेल गरम झाल्यानंतर असं सर्व टाकून घ्यायचं. आपण असं पलटी करून घेऊया ह्याला जरासा. मस्त आपला छान कलर आलेला आहे, छान झालं एकदम मस्त कलर बिलर आलेला आहे व्यवस्थित. असे कलर येऊस तर आपण हे व्यवस्थित भाजून घ्यायचे. बघा आपले असे झाले ते मस्त लाल झाले बघा, कुरकुरीत खडखडीत एकदम कडक कुरकुरीत झालेले आहेत. आपलं आता हे असं मस्त सगळं भाजून झालेलं आहे. तर आपण आता हे सगळं काढून घेऊया. छान कुरकुरीत एकदम कसं वाजायला खडखडीत. तुम्ही पण करून बघा आता हे असे मग खमंग एकदम टेस्टी झालेले आहेत. आणि आपले असे असं एकदम कडक झालेलं आहे मस्त. आणि ह्याला ना ह्याच्यामध्ये असं बुडवून खायचं हे. अशा प्रकारे आपलं सोयाबीन कबाब टेस्टी झालेला आहे. तुम्ही पण करून पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हेल्दी खा, फिट राहा. धन्यवाद.